नमस्ते, आपण पाहत आहात ग्रामविकास ई सेवा चॅनल. आपले ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे ग्रामपंचायतींनी त्यांच्या अखत्यारीतील मोकळ्या जागी बांधकामास परवानगी देण्यापूर्वी घ्यावयाच्या दक्षतेबाबत, तसेच महाराष्ट्र ग्रामपंचायत गावठाणाच्या विस्ताराची तत्त्वे आणि इमारतीचे नियमन नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास व जलसंधारण विभाग शासन परिपत्रक दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पाच परिपत्रक. शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की राज्यातील ग्रामपंचायतीकडून त्यांच्या अखत्यारीतील मोकळ्या जागेवर इमारती बांधकाम करण्यास परवानगी देताना महाराष्ट्र ग्रामपंचायत गावठाणाच्या विस्ताराची तत्त्वे आणि इमारतीचे नियमन नियमन एकोण नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील बंधनकारक मानके पाळली जात नाहीत. ग्रामपंचायतीकडून फक्त बांधकाम परवानगी संबंधित व्यक्तीला दिली जाते, मात्र अशा जमिनीवर संबंधित व्यक्तीचा निर्वेध हक्क आहे का, जिल्हाधिकारी यांनी या भूखंडाकरता अकृषिक परवानगी दिलेली आहे का, इत्यादींची तपासणी त्यांच्याकडनं केली जात नाही. त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होते की गावातील मोकळ्या जागेवर मोठमोठ्या इमारती, बंगले इत्यादींचे बांधकाम केले जाते, मात्र या नवीन वसाहतींकडे जाण्यासाठी योग्य रस्ते, सांडपाण्याची व्यवस्था, पाणी पुरवठा इत्यादीची कोणतीही व्यवस्था बांधकाम व्यावसायिकांकडून केली जात नाही व तदनंतर हा सर्व भार संबंधित ग्रामपंचायतीवर पडतो किंवा काही वेळा या सुविधा तेथील लोकप्रतिनिधींनी उपलब्ध करून द्याव्यात अशी रहिवाशांकडून मागणी होते. असे प्रकार विशेषतः मोठ्या शहराच्या नगरपालिका लगत असलेल्या ग्रामपंचायतींमध्ये होत असतात. हे टाळ हे टाळणे अत्यंत आवश्यक आहे. सबब या परिपत्रकाद्वारे शासन अशा सूचना देत आहे की अर्जदाराकडून बांधकामासाठी परवानगी मागणारे अर्ज प्राप्त झाल्यावर आवश्यक माहिती घेऊन सर्व कागदपत्र उपलब्ध करून दिल्यानंतरच ग्रामपंचायतींनी खालील बाबींची पूर्तता करून बांधकामास परवानगी द्यावी. मुद्दा क्रमांक एक, ही परवानगी देताना वाहतुकीसाठी रस्ता, सांडपाण्याची व्यवस्था व पाणी पुरवठा व्यवस्था या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे बंधनकारक करावे. इमारत बांधकाम करावयाचा भूखंड गावठाण हद्दीत असल्यास आणि निवासाव्यतिरिक्त अन्य प्रयोजनाकरता बांधकाम परवानगी आवश्यक असल्यास गावठाणाव्यतिरिक्त अन्य क्षेत्राकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी अकृषिक परवानगी दिलेली आहे काय? तीन, इमारत बांधकाम करावयाचा भूखंड राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग तथा जिल्हा मार्ग यांच्या लगत असल्यास संबंधित प्राधिकरणाचे ना हरकत प्रमाणपत्र आहे का?
चार. इमारतीचे बांधकाम धार्मिक प्रयोजनार्थ असल्यास पोलीस विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र घेतले आहे काय? पाच. महाराष्ट्र ग्रामपंचायत गावठाणाच्या विस्ताराची तत्त्वे आणि इमारतीचे नियमन नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील नियम सात नुसार विहित केल्याप्रमाणे प्रस्तावित इमारत बांधकामाचा नकाशा. अर्जदार हा अशा भूखंड तथा जमिनीचा निर्वेध हक्कदार असल्याबाबतचा वैध पुरावा, उदाहरणार्थ सात बाराचा उतारा इत्यादी. सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना असे कळवण्यात येते की वरील सूचना आपल्या जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून वरील अटीचे व नियमांचे पालन केले जाईल याची खातरजमा करावी. याबाबत संबंधित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनीही वारंवार आढावा घेऊन ग्रामपंचायतीकडून माहिती घ्यावी व विहित नियमांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. याचे उल्लंघन झाल्याची बाब आढळून आल्यास सर्व संबंधितावर त्वरेने शिस्तभंगविषयक कारवाई करण्याची कार्यवाही करावी. ह्या आदेशाचे काटेकोर अंमलबजावणी आवश्यक आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सदर परिपत्रकावर माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांची स्वाक्षरी असून हे परिपत्रक त्यांच्या स्वाक्षरीने निर्गमित करण्यात आलेले आहे. याच्या प्रती सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व पंचायत समित्यांचे गट विकास अधिकारी यांना पाठवण्यात आलेले आहे. एक आपणास एक आदरपूर्वक विनंती, आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करून घ्या. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका व माहिती इतरांना शेअर करायलाही विसरू नका. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज विविध दोन ते तीन विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित प्रसारित करण्यात येत आहेत. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपणास एक पुनश्च एक विनंती आणि एक सूचना अशी असेल की ग्रामविकास ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक तसेच योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकींसाठी ग्रामविकास ई सेवाच्या टीम जबाबदार राहणार नाही. त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. तर आजचा जो शासन निर्णय आपण पाहिला बावीस ऑगस्ट दोन हजार पाच हा आपल्याला हवा असल्यास gramvikas ई सेवा डॉट कॉम या संकेतस्थळावर आपण गेल्यानंतर gramvikaseseva या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत शासन निर्णय या टॅबवर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर परवानगी ग्रामीण क्षेत्र इमारत अशी आपल्याला पोस्ट दिसेल. त्या पोस्टवर आपण क्लिक केल्यानंतर असे पेज आपल्या समोर ओपन होईल. तर आपण बघू शकता दोन हजार तेवीस, दोन हजार एकवीस, एकवीस, दोन हजार पंधरा अशा डिसेंडिंग ऑर्डरने शासन निर्णय आपल्या साठी ह्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आमचा प्रयत्न आपणास कसा वाटतो याबाबतचीही कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा, कारण आपल्या कमेंट्समुळे आमच्या टीमला पुढील कार्य करताना प्रेरणा मिळेल. आजचा विषय आणि आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवायची आहे. तर आपण बघू बघू शकता का बावीस ऑगस्ट दोन हजार पाचचा जो शासन निर्णय आहे तो ह्या पोस्टच्या अंतर्गत आहे. तर आपण आपल्याला आवश्यकता असल्यास जी ऑरेंज कलरची जी लिंक आपणास दिसत आहे त्यावर आपण क्लिक करून हा शासन निर्णय किंवा अन्य शासन निर्णय आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. आप-, आपले ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.